नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर आज आलेले आहे पुत्रदा एकादशी. यासोबतच आज श्रावण महिन्यातील श्रावणी दुसरा शुक्रवारही आहे आणि यासोबतच आज आलेला आहे वरद लक्ष्मी व्रतही. तर अतिशय शुभ असा आजचा दिवस आहे. त्यासोबतच आज एकादशी पण आहे. तर एकादशीला आपण भगवान विष्णूंच्या अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय करत असतो. त्यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये पैशांची कधीही कमतरता भासू नये, तर यासाठी वरद लक्ष्मी हे व्रत केले जाते. तर अतिशय प्रभावी असे हे व्रत आहे. तर हे व्रत वर्षातून एकदाच केले जाते आणि त्यामुळेच हा दिवस अतिशय शुभ असा दिवस आहे. तर त्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळीला अगदी साधा आणि सोपा एक उपाय करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर या उपायाने तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, वाईट बाधा असेल, नजरदोष, तर हे सर्व नष्ट होण्यास मदत होईल. यासोबतच तुमच्या कामामध्ये जे काही अडथळे येत येत असतील, तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे येत असेल तर तेही कमी होण्यास मदत होईल. त्यासोबतच घरामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदेल आणि प घरामध्ये पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. तर अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी दिवे लागणीला हा उपाय करून बघा. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक मातीचं भांडं किंवा एक मातीची पंती घेतली तरीही चालेल. तर त्याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहे. तर भीमसेनी कापराने घरातील जी काही नकारात्मकता असते आणि जे काही दोष असतात तर ते नष्ट होतात. त्यानंतर आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे आणि दोन वेलचीही घ्यायची आहे. तर यातली एक वस्तू असली तरीही चालेल. आणि त्या त्यावरती आपल्याला दोन तीन थेंब गाईचं तूप टाकायचं आहे आणि आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या फोटोची आपल्याला आरती करायची आहे आणि माता लक्ष्मीची तुम्हाला जी कोणती आरती येत असेल तर ती आरतीही म्हणायची आहे आणि ओवाळायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला हे भांडं आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना आपल्याला हे हा उपाय करत असताना आपल्या घराचे दारे आणि खिडक्या उघडे करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा असेल तर ती नष्ट होते. घरामध्ये फिरवून झाल्यानंतर हे भांडं आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन आपल्या घरावरून पण आपल्याला तीन वेळा हे भांडं उतरवून घ्यायचं आहे. यासोबतच तुळशीजवळ जाऊन तुळशीवरूनही आपल्याला तीन वेळा हे भांडं उतरवून घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये जाऊन आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. तर ते थंड होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यातील जी काही रक्षा असेल थंड झाल्यानंतर ती रक्षा आपल्या घरातील सर्वांच्या कपाळी लावायची आहे आणि जी उरलेली रक्षा आहे तर ती एका डबीमध्ये भरून आपल्याला ती ठेवायची आहे. तर या उपायामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता असेल तर ती नष्ट होईल, वाईट बाधा, वाईट शक्ती नष्ट होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या समस्याही कमी होण्यास मदत होईल, आपलं दारिद्र्य नष्ट होईल. तर अवश्य तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर आज संध्याकाळी दिवे लागणीला तुम्ही हा उपाय करून बघा. सहा ते आठ या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.